मंगळवेढा येथे ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने प्रलंबित मागण्यांसाठी भव्य मोर्चा आणि बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलंय. ग्रामपंचायत कामगार संघटना जिल्हाध्यक्ष तानाजी ठोंबरे आणि सेक्रेटरी कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. मंगळवेढा येथे ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने प्रलंबित मागण्यांसाठी भव्य मोर्चा आणि बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलंय. हे आंदोलन ग्रामपंचायत कामगार संघटना जिल्हाध्यक्ष तानाजी ठोंबरे आणि सेक्रेटरी कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलंय. हे धरणे आंदोलन पंचायत समितीसमोर करण्यात आलंय. यामध्ये विविध प्रलंबित मागण्या मांडण्यात आल्यात. मंगळवेढा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांना मनमानी वेतन न देता किमान वेतन द्यावं. ग्रामपंचायत कर्मचारी यांना शासन परिपत्रकानुसार महागाई भत्ता मिळावा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्रामसेवकाकडून अडवणूक केली जाऊ नये. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांना वेतन देण्यास शासनाकडून अनुदान देऊनही ते अनुदान इतरत्र खर्चून वसुलीचे कारण सांगणाऱ्या ग्रामसेवक भाऊसाहेब यांच्यावरती कारवाई केली जावी, अशा विविध मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आलंय.
तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे किमान वेतन, महागाई भत्ता आणि किमान वेतन व महागाई भत्ता यातील फरकाची रक्कम वेळेवर मिळावे यासाठी वेळोवेळी पंचायत समितीवरती मोर्चा, धरणे आंदोलन, आमरण उपोषण केले असता केवळ ग्राम गट विकास अधिकारी यांच्याकडून केवळ आश्वासने कधी लेखी स्वरूपात मिळाले तरी के कधी लेखी स्वरूपात मिळाले, कधी तोंडी मिळाले, परंतु प्रत्यक्षात मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना कोणताही न्याय मिळाला नाही न्याय मिळाला नाही. तरी न्याय मिळेपर्यंत आजचा जो मोर्चा आणि धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवला आहे तो न्याय मिळेपर्यंत किंवा ठोस निर्णय, समाधानकारक निर्णय मिळाल्याशिवाय आज कोणत्याही परिस्थितीत माघार नाही. या धर्तीवर आजचा आम्ही मोर्चा, बेमुदत धरणे आंदोलन आयोजित केलं आहे.
या धरणे आंदोलनामध्ये सहसचिव नवनाथ कांबळे, सचिव बंडूपंत काटे, उपाध्यक्ष संजय खडतरे, कार्याध्यक्ष संतोष जामदार, अध्यक्ष लक्ष्मण ठेंगील तसेच आदी सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.